Hello guys, good morning and welcome welcome back to विदर्भातली पोटी episode fifth. आणि आज आहे बारा एप्रिल आणि आज आहे माझ्या आब्बांचा बर्थडे. सो हा आब्बांचा सेवन्टी सेवन्थ बर्थडे आहे, म्हणजे सेवन्टी सिक्स इयर इयर्स पूर्ण झाले, म्हणजे सेवन्टी सिक्स्थवा बर्थडे आहे. आणि last year seventy fifth birthday होता, आम्हाला मोठा सेलिब्रेट करायचा होता तो, बट आब्बांची बहीण एक्सपायर झाली, सो आम्हाला तो करता आला नाही. आणि सो आज आम्ही सो आज आम्ही करणार आहोत छोटंसं सेलिब्रेशन, ते तुम्हाला तुम्ही बघालच. आणि इथे आई करत आहे आब्बांच्या बर्थडे स्पेशल अप्पे त्यांच्यासाठी. हे बघा अप्प्याचं बॅटर आणि इथे सांबार रेडी आहे. आणि आता मी नारळ फोडते, मग आई करते चटणी. तर मग थांबा, मी नारळ फोडते आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. Happy birthday.
Thank you.
किती वर्षाचा झाला तुम्ही?
मी आता शहात्तरचा कंप्लीट झालो. सत्याहत्तरमध्ये मी पदार्पण केलं.
अच्छा, तर मग आता मस्त आब्बांना असे दाढी आणि कटिंग करून आले, एकदम असे छान मस्त हँडसम दिसत आहेत. आज बड्डेच्या दिवशी आले आहेत ते पॅम्पर करून स्वतःला.
इथे आम्ही खेळत होतो अष्टचंग. इतकी मज्जा येते आणि आम्ही दिवसभर अष्टचंग खेळत होतो. ही आहे आमची भांडे धुणारी मावशी. सो थोडा वेळ मी तिच्यासोबत गप्पा मारल्या. इतकं बोर होत होतं, सो टाइमपास म्हणून तिच्यासोबत थोड्याशा गप्पा मारल्या आणि तिचा व्हिडिओ घेतला, तर ती हसत होती.
सो गाईज, सकाळपासून मी काही शूट नाही केलं, म्हणजे थोडंफार जेवढं जेवढं शूट केलं तेवढं मी टाकलेलंच आहे. आणि आत्ता मी तुम्हाला भेटत आहे. तर मग बेसिकली दिवसभर मी आज नुसते खेळलेलेच आहे. आज टाईम कसा गेला मला समजलंच नाही. तर मग आम्ही ना अष्टचंग खेळला. ते काकू आहेत माझ्या, मग त्यांच्यासोबत अष्टचंग खेळला. आणि आज आई परत गेली होती दवाखान्यात, कारण की तिला अजून बरं नाही आहे. मम्मा इकडे बघ. सो आत्ता आमचं प्लॅनिंग चालू होतं की घरी सेलिब्रेशन करायचं आहे का बाहेर हॉटेलमध्ये जाऊन. तर असं ठरलं आहे आमचं की घरी आब्बांना ओवाळून घ्यायचं आणि मग बाहेर जेवण करायला जायचं आणि केक कटिंग पण बाहेरच करायचं. सो घरी काही राडा करत बसायचा नाही. तर मग आत्ता वाजले आहेत सिक्स फिफ्टीन, सव्वा सहा वाजले आहेत आणि आम्हाला जा आम्ही साडेसात पावणे आठला घरातून बाहेर पडणार आहे. सो इथे आत्ता काय काय होणार आहे ते मी तुम्हाला दाखवते, बघत राहा व्हिडिओ. सो इथे बघा, आपल्या बर्थडे बॉयची तयारी झाली आहे. हे बघा, इकडेच व्हा, लाईट येत आहे. बघा, हँडसम दिसत आहे आमचा बर्थडे बॉय, होय की नाही? अशी त्यांनी छान सफारी शिवून घेतली आहे, अम, नवीन कापड घेऊन सफारीचं, आणि असे छानपैकी ते रेडी झाले आहेत. आणि इथे बघा, आई पण रेडी होत आहे आणि मी पण रेडी होत आहे. मी आता थो मी कपडे घातले आहेत, मी थोडा मेकअप करते. बघा, मी थोडा मेकअप करते आणि मग तुम्हाला भेटते. सो इथे ना ऑप्शन करत आहे, ओवाळून घेत आहे.
बार बार ये दिल आए, बार बार ये दिल जाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday my dear Vitthal.
So आता आम्ही निघालो आहे हॉटेलमध्ये, सगळे रेडी आहेत आणि मी पण रेडी आहे. इथे आरशात दिसली तर बरं, नाही तर तिथे गेल्यावर दाखवते. बघा. ओके, तर चला, भेटते मी तुम्हाला. बाय. सो इथे बघा, आम्ही रिक्षात चाललो आहोत. हे बघा, सगळेजण बस. अबे यार, लाईटच बंद झाली. हे बघा, रिक्षात बसले जुगाडू. हे बघा, आणि मी इथे बाल्कनीमध्ये बसली. सो आम्ही इथे पोहोचलो हॉटेलमध्ये. इथे केकचं शॉप आहे इथे आणि तिकडे सुखकर्ता हॉटेल आहे. तर मग पहिले आम्ही केक घेतो, कारण की केक कटिंग करणार आहे. तर मग चला. सो हे बघा, एवढे सारे केक ऑप्शन्स आहेत आमच्यासाठी आणि आम्हाला काहीच समजत नाही आहे. ॲक्च्युली घ्यायचा आहे छोटूसा केक. सो बघू आता. सो हे बघा, आम्ही हॉटेलमध्ये पोहोचलो आणि इतकं मस्त हॉटेल आहे. तर मग आता आम्ही कटिंग वगैरे करतो. आणि बघा, हा स्टॅच्यू किती सुंदर आहे.
सो आम्ही असा केक घेतला आणि तो खूप छान होता, टेस्टलाही खूप मस्त होता. एक नंबर असा केक आम्हाला भेटला. छोटूसाच घेतला पण खूप मस्त होता.
Candle
Birthday to you, Happy birthday dear Abba, happy birthday to you.
May God
bless you, may God bless you, happy birthday to you.
दादा.
हा, सगळ्यांचा.
आब्बा, आब्बा.
ताट आल्यावर, सगळे वाढल्यावर एक फोटो.
सो इथे आम्ही आत्ता वेट करत आहोत आमच्या डिनरचा. सॅलड आला आहे आणि आता आम्ही वेट करत आहे. ओय.
हे आहे आमचं yummy yummy dinner.
So guys, आम्ही घरी आलो. अं, पण अर्धा तास झाला असेल, अर्धा तास नाही, पंधरा वीस मिनटं झाली असतील. आणि ॲक्च्युली आम्हाला ना रात्र खूप झाली, सो <clears throat> रिक्षाच भेटत नव्हती. कशी मशी एक रिक्षा भेटली, तो पण बिचारा घरी चालला होता. बट त्याला एवढं आ- आत्ताचं हॉटेल, आम्ही जे हॉटेलमध्ये गेलो ना, ते आमच्या घरापासून खूप दूर आहे. सो वाघापूर रोडला आहे. वाघापूर रोडच ना मम्मा? मग कोणता रोड सांग ना ग. हां, दारव्हा रोडला आहे, सॉरी. तर मग आमच्या घरापासून खूप जास्त दूर आहे. सो तिथून तो रिक्षावाला एकच भेटला कसं तरी. आम्हाला तर टेन्शनच आलेलं रिक्षा भेटते का नाही, बट आम्ही व्यवस्थित घरी आलो आणि आता खूप थकलो आहो. सो आता आम्ही झोपतो. मी तुम्हाला भेटते उद्या. आणि माझं हे नोज पिअर्सिंग कसं वाटतं मला सांगा. हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. आणि माहिती आहे का तुम्हाला, अं, काल रात्री मध्यरात्री इतक्या जोरात पाऊस आला आहे, म्हणजे कांट इमॅजिन, एवढे ढग वाजत होते, बापरे. म्हणजे पहिल्यांदा एवढा खराब पाऊस मी पाहिला असेल माझ्या लाईफमध्ये. खूप वाह्यात पाऊस होता, खूप म्हणजे खूप जास्त. आणि अं, म्हणजे असं वाटत होतं की आमच्या घरावर ढगं पडूनच जाणार आहे काय. बट त्याच्यामुळं बघा सगळं असं ओलं ओलं आहे. बघा खालच्या पायऱ्या पण. तुम्हाला मी वरचा छोटा टेरेस दाखवते, तो पण ओव्हरफ्लो झाला आहे. मी दाखवते तुम्हाला. इतका खराब पाऊस मी कधी पाहिलाच नाही, बापरे. हे बघा, पूर्ण म्हणजे असं स्विमिंग पूल टाईपच झालं आहे. हे बघा, बापरे, इतकं थंड पाणी आहे, पण मस्त वाटत आहे. छोटं स्विमिंग पूल असं हे भरलेलं आहे. टेरेसवर जाऊच शकत नाही. हा आहे आमचा टेरेस आणि इथं जाऊच शकत नाही. बट हा एवढा ओव्हरफ्लो झाला, खूप जास्त ओव्हरफ्लो झाला आणि इतका वाईट पाऊस आला, मी सांगूच शकत नाही तुम्हाला. सो आता ना मी फ्रेश होते, कारण की मी आत्ताच उठले आहे.
मध्यरात्री आम्ही उठूनच बसलो, सो आमची झोप उडून गेली. तर मग मी आता फ्रेश अप होते, मग मी तुम्हाला भेटते.
सो इथे ना काल रात्रीच्या पावसामुळे आमचा फ्रीजच बंद पडला, तर आब्बांनी इलेक्ट्रिशियनला बोलवलं होतं, बट त्याला पण काही प्रॉब्लेम समजत नव्हता, तर तो बोलला की तुम्हाला फ्रीजवाल्यालाच बोलवावं लागेल.
इकडे पाहते, काय म्हणतात त्याला, आमचं टेरेस भरला होता ना, ते पाणी सोडलं खाली, तर बघा किती पूर्ण खाली लोटच येत आहे.
टेरेस भरलेला होता ना.
पूर्ण खूप आवाज येत आहे आणि खूप पाणी सुटलंय खाली.
हा? अरे
हो, इथे ना काल मोठमोठ्या आवाजात ढग ओरडत होते, सो त्याची चर्चा चालू आहे.
हो.
आमची मावशी खूप लाजते यार.
नाही बाई, एका कशा हालत होत्या? कशा हालत होत्या? कशा हालत होत्या?
सो ही होती शीला मावशीची रिॲक्शन. ॲक्च्युली तर जे ते येत होतं ते कालच्या रात्रीच्या वादळाबद्दलच बोलत होतं आणि त्यांची रिॲक्शन इतकी भयानक होती, सगळ्यांना खूप भीती वाटली काल रात्री. सगळेजण म्हणत होते किती खराब पाऊस होता, किती खराब पाऊस होता.
नागपूरमध्येच आम्ही.
कालचं वादळ कसं होतं?
कालचं वातावरण,
कालचं वादळ कसं होतं?
वादळ कसं होतं कालचं?
मला तसं आलं आणि माझ्या पोराचं साधं मला माझ्या बापूच्या वेळेस तसंच होतं, झोपच नाही म्हणे, जे उचक्या लागले एक वाजतापासून म्हणशील झोपच नाही, झोपच नाही.
हो ना. हो.
सो इथे बघा, कालच्या धमाकूळमुळे, <laughs> कालच्या धमाक्यामुळे आमचा फ्रीज गेला आहे कामातून. त्याचं क कॉम्प्रेसर बिघडलं आहे. सो इथे फ्रीज रिपेअरिंग अंकल आले आहेत, ते व्यवस्थित करत आहेत.
ए, यांची पण गेली आता लाईट.
आपली गेली. सो आता आमची लाईट गेली आहे आणि हा इतका मस्तीखोर आहे माहिती आहे, इतका मस्तीखोर आहे काय सांगू, मला खूप गुदगुल्या करत आहे.
लाईट गेली ताई.
पण आमची मस्ती ना बघण्यालायक आहे, मी दाखवेल तुम्हाला कधीतरी आमची मस्ती. ठीक आहे, भेटते, मी आंघोळीला चालले. सो गाईज, हा होता एपिसोड फाईव्ह, विदर्भातली पोटी एपिसोड फाईव्ह. कसा वाटला हा नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओज पुढे शेअर करा. बाय बाय, भेटते पुढच्या एपिसोडमध्ये. Stay tune guys, love you.